माझे माहेर पंढरी आठवे विठोबा पांडुरंग जिथे माझा जीवरंगला तिथेच माझे मरण व्हावे संत शिरोमणी तुकाराम महाराजांच्या युक्तीप्रमाणे विठूनामाचा गजर करत संत शिरोमणी तुकाराम महाराज यांची पालखी लोणी काळभोर कडे रवाना झाली आहे या पावन प्रसंगी शेवाळेवाडी येथे श्री शंभूराजे सांस्कृतिक प्रतिष्ठान व पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते या शिबिरात हजारो वारकऱ्यांची मोफत तपासणी करण्यात आली यासोबतच फराळ आणि विविध खाऊचं वाटप करीत वारकऱ्यांची सेवा करण्यात आली हा संपूर्ण उपक्रम माजी सरपंच प्रतिमा शेवाळे आणि माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला आरोग्य तपासणीसाठी योग हॉस्पिटल आणि लोटस हॉस्पिटल उत्तम क्लिनिक कोदरे क्लिनिक श्रीकुंज क्लिनिक यांच्या वैद्यकीय पथकांनी महत्वपूर्ण सहभाग घेतला तपासणीनंतर वारकऱ्यांना मोफत औषधे दे देखील वितरित करण्यात आली डॉक्टर अभिजित दरक योग हॉस्पिटल डॉक्टर स्वप्नील शेलार श्रीकुंज क्लिनिक डॉक्टर दीपाली कुदळे डॉक्टर दीपिका गायकवाड डॉक्टर प्रज्ञा रावळ डॉक्टर रोहिणी शिंदे डॉक्टर गोविंद उखाडे डॉक्टर रवींद्र शिंदे डॉक्टर गणेश कुमरे डॉक्टर कृष्णाली भालेराव डॉक्टर सुप्रिया कोदरे वैद्यकीय सेवेत सहभागी झाले होते यावेळी संभाजी हाके छायाताई गदादे संकेत गदादे प्रवीण शेवाळे राजेंद्र शेवाळे सुधीर जगताप दीपक शेवाळे आदेश भंडारी अविनाश भंडारी अमृत शेवाळे प्रितेश भट संजय कोदरे रामखेडेकर कैलास जयस्वाल ओंकार राक्षे रोहित राक्षे आदित्य माळी आकाश गवळी रिया शेख सार्थक वाघमारे अशोक कामठे प्रतीक खेडेकर गजेंद्रबाबा मोरे यांनी उपक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्यात पालखीच्या पुढील वाटचालीनंतर श्री शंभूराजे सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण सोलापूर महामार्गावर स्वच्छता अभियान राबवण्यात आले यातही स्थानिक कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता पश्चिम महाराष्ट्र स्वच्छ भारत अभियानाचे अध्यक्ष राहुल दादा शेवाळे मनोरंजन पांडे हृदयानंद प्रसाद चंद्रकांत शेवाळे विल्लासाबा शेवाळे सुनील कुंभारकर मंगेश दिगंबर शेवाळे सुनील शेवाळे तेजस कलाल राहुल पाटील उत्तम डिगोले अलंकार खेडेकर बाळकृष्ण शेवाळे अक्षय थोरात श्याम खवले रवींद्र शेवाळे दुर्गा शेवाळे मृणाल शेवाळे विठ्ठल कुलकर्णी सिद्धार्थ शेवाळे यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला याच दिवशी संत लिंबराज महाराज प्रासादिक दिंडी फुरसुंगी शेवाळवाडीचे अध्यक्ष बाळासाहेब हरपळे यांचं स्वागत श्री शंभूराचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल शेवाळे यांनी केले पांडुरंग शेवाळे दत्ता महाराज कामठे हरिभक्त पारायण रामदादा शेवाळे दीपक महाराज पठारे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते संत श्रेष्ठ महाराज पालखी यंदाच्या वर्षी सुद्धा अतिशय दिमाखात आणि उत्साहामध्ये हा सोहळा लाखो वारकऱ्यांच्या साक्षीनं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय खऱ्या अर्थानं हा एक अतिशय महान पृथ्वीवरचं सर्वात महान सोहळा म्हटलं ते हरकत नाही कारण ज्या सोहळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आमंत्रण आणि निमंत्रण दिलं गेलं जात नाही आणि कुठल्याही आमंत्रणाशिवाय लाखो वारकरी भाविक भक्त या ठिकाणी स्वतःची सगळी काम प्रपंच व्यवसाय सगळं सोडून देहभान हरवून या ठिकाणी या विठ्ठलाच्या ओढीनं त्या ठिकाणी या, या पायीवारीमध्ये सहभागी होतात की खऱ्या अर्थानं एक निसर्गाची खूप मोठी देणगी आहे असं म्हटल्याची हरकत नाही आम्ही गेली अनेक वर्ष या परिसरामध्ये श्री शंभूराजे सांस्कृतिक क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं त्याचप्रमाणे वतीन। आम्ही या सोलापूर महामार्गावर श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हजारो वारकरी भाविकांची त्या ठिकाणी मोफत आरोग्य सेवा करत असतो या निमित्तानं अनेक वारकरी बांधवांना भेटण्याचा योग येतो त्यांच्या समस्या त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा योग येतो त्यांच्याशी संवाद साधण्याचा योग येतो आणि खऱ्या अर्थानं हा एक भक्ती मेळावा म्हटलं ते हरकत नाही आज सुद्धा लाखो लोकांच्या साक्षीनं या ठेणे या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी नुकतीच या ठिकाणी तिचं प्रस्थान होऊन गेलेलं आहे आणि आज आम्ही हजारो त्या ठिकाणी ज्या वारकऱ्यांना आवश्यक आहे अशा वारकरी बांधवांना याची आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे डॉक्टरांचा अनेक पथक आमच्याकडे या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्यामध्ये लोटस हॉस्पिटल असेल योग हॉस्पिटल असेल आमच्या परिसरातील सर्व मेडिकल स्टाफ असेल अनेक डॉक्टर्स असतील याच्यामध्ये खूप वर्षापासनं अतिशय भक्तिभावानं आणि निशुल्क पद्धतीनं सेवा देतात त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या पालखी सोहळ्यामध्ये जे भाविक भक्त सहभागी झालेले त्यांना हा प्रवास सुखकर व्हावा अशी मी चरणी प्रार्थना करतो धन्यवाद पालखी सोहळा गेल्यानंतर या परिसरामध्ये या रस्त्यावर जी प्रचंड कचरा आणि घाण ज्या ठिकाणी पडलेली असते ती ताबडतोब त्या ठिकाणी आमचे सर्व प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच स्वच्छ भारत अभियानचे सर्व पदाधिकारी मिळून गेले अनेक वर्ष या परिसराचे आम्ही स्वच्छता करत दा असतो जेणेकरून आपला परिसर त्या ठिकाणी स्वच्छ राहील आणि वारीमध्ये सहभागी होणाऱ्या कुठल्याही भाविकांना वारकऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्त्याशयाचे खडे हयाट हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा